ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीच्या अधिकाऱ्यांनी सोलापुरातील होटगी रोड विमानतळाची सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पाहणी केली.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापुरातील होटगी रोड विमानतळाची पाहणी केली. यावेळी त्यांनी नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या अधिकाऱ्यांशी विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असलेल्या विविध बाबींवर चर्चा केली. येथील विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि विमानतळ प्राधिकरण करत असलेल्या कामकाजाची माहिती त्यांनी दिली. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, सोलापूर विमानतळ प्राधिकरणाचे चॅम्पला बनोत, महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते. ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीच्या अधिकाऱ्यांनी होटगी रोड विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विविध पातळीवर अत्यंत काटेकोरपणे तपासणी केली. यावेळी सुरक्षा ब्युरोच्या अधिकाऱ्यांना सोलापूर विमानतळ प्राधिकरणाकडून सुरक्षेच्या दृष्टीनं काही किरकोळ बाबी राहिलेल्या असून त्यांची पूर्तता करण्याबाबत त्यांनी निर्देशित केलं. विमानतळ प्राधिकरणाकडून सुरक्षेच्या बाबींची पूर्तता केल्यानंतर पुन्हा ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीचे अधिकारी तपासणीसाठी येणार आहेत. त्यानंतर DCASचे अधिकारी तपासणीसाठी विमानतळाला भेट देतील. त्यांची पाहणी झाल्यानंतर त्यांच्याकडून प्रमाणपत्र मिळेल आणि त्यानंतर सोलापूर विमानतळ इथून विमानसेवा सुरू होण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे.